मंडळी बघू शकताय एवढी सेवले आणलेले आहेत.
आपण आता फणस खाणार आहोत.
रेडी शेवल्याची भाजी बघा गाईज. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात मंडळी? आजच्या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहोत गावरान मेवा म्हणजेच सेवलीच्या शोधामध्ये आणि ब्लॉगला नक्की कंटिन्यू बघत राहा. मित्रांनो, जेव्हा पावसाळा नवीन सुरुवात होतो तेव्हा गावातील लोकांनाच माहिती आहे की रानमेवा भेटतो आणि तो रानमेवा म्हणजे सेवली. मित्रांनो, हा सेवली खूप फेमस असतो आणि त्याच्या शोधासाठी आपल्याला डोंगर गाठायला लागेल. तर ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. तर चला, आणि हे बघा आपल्या हातामध्ये शेलट. तर मित्रांनो, ही सुद्धा वर्षातून एकदाच लागतं, तर ह्याचा आस्वाद सुद्धा घ्यायचा. एकदम चिकट चिकट असतात पण चवीला एक नंबर असतात मित्रांनो. तर आई आणि प्रेम प्राची वगैरे अगोदरच गेलेले आहेत आणि मी मित्रांनो मागे मागे म्हणजेच आता निघालेला आहे. तर आपल्याला सर्वप्रथम आईला आणि प्रेमला आणि प्राचीला शोधायला लागेल. तर मित्रांनो, हे आहे मोहूचं झाड. खूप मोठ्या प्रमाणात त्याला लागलेले आहेत मोहेट्या. विविध ठिकाणाहून विविध प्रकारचे त्याला नावे असतात. तर मंडळी, आपल्या भागामध्ये मोह बोलतात आणि ह्याची सुद्धा भाजी मस्त बनवली जाते आणि जेव्हा ते पिकतात तेव्हा मित्रांनो त्या खायला एकच नंबर असतात. बघू शकता किती लागलेल्या आहेत. ह्या बघा इथे आहेत त्या. आणि नंतर मित्रांनो ते मोहेट्या असतात त्या फोडून झाल्यावरती त्याचे तेल वगैरे काढतात. तर चला पटापट निघूया आपल्या शोधाकडे. मंडळी, आकाशातील ढग बघा किती सुंदर असे आहेत आणि पावसाचे वातावरण आहे. निसर्गातील मित्रांनो पावसाळ्याचे दिवस अति सुंदर असतात आणि ते मला खूप आवडतात. तर मी आवर्जून निसर्गामध्ये फिरतो.
आलो.
सेवल्यावर आलो हो सेवली नव्हा दिवशी खाम भाजी सेवल्यावर आलो हो. ना पोरा हो बेस बरी.
आपण आलोय हे बघा धामणाच्या झाडाखाली. वाऱ्यामुळे खूप धामणं पडलेले आहेत. हे बघा मित्रांनो, लालसर धामणं. आपल्याला जे भेटेल ते घ्यायचं आणि निघायचं.
वाह, बहुत अच्छा करत है. वाह.
कसे काय मस्त काय.
कडू
खाटी करना हाथ है.
हार कडू. तुला सेवली गवसा.
चला.
तुला सेवली गवसा पोरा हा चांगले डोल्याचं पात घेऊन गवसा सेवली.
आम्ही मग लसूण सांगून हो.
मना गवसाल तर सांगा सेवल्यावर. ए मोहाचं गवसला सेवला.
त्या एक मेहा पण
ये नंगा ये सेवला गवसला.
दोन
आज दाखव घ्या.
ये
आणि
नवी नवी पोरी गवसली सेवला.
बोहणी केली मित्रांनो.
एक ये दुसरा बारीक बारीक असा निघाले हा.
तर सेवलं पाळलं, सापडवलं दोन.
ये
इथं दोन.
असा गवसत हा सेवला.
तर मित्रांनो, हा जेवढा एरिया आहे त्या एरियामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सेवली भेटतात. तर
अंदा कोणी नाही गेला आता इथे बसून सेवले हा.
माझं
आया बोलत आहे
ठेवली
अशी सेवली कोणी नाही.
कोणी आला नसेल म्हणून सेवली चांगली भेटतात लवकरात लवकर. तर सोनूनी पण दोन शोधली.
हे
हो, नाईस.
सेवली
चला मंडळी, ह्या भागातून ते एवढी शोधलेली आहेत सेवली. आणि हे बघा ढगाळ वातावरण मित्रांनो, किती जबरदस्त पाऊस येईल असं वाटत आहे. चला, सोनूनी पण तिकडे सापडवलेले आहेत.
चला
कशी सेवली असतात हाय उपडगी. चला.
दोन एक तर गवसले अजून अशी अडीच गवसली का भाजी हल त्यान काकडा लागती.
कोणाचा पण.
सांगत कासे सांगेल नाही सांगत का
मला हो, मला हो, मला हो.
लागत
मंडळी, आपल्याला पण एक सेवलं भेटले. हे बघा, हे बघा मित्रांनो, किती उंच आहे. हे बघा डायरेक्ट मंडळी आपल्याला एक भेटलं. हे बघा पूर्ण. बाबा इकडे काय करत आहे? ठक ठक बाबा ठक ठक करत आहे.
ए मला पण गवसला एक ठेवला.
ए मला
नांगा नांगा लवकर.
काकडा गवसा लागती.
मी पडलो नाही गाडला.
ये ना, एक नंबर आहे शेवला. दिसत काय
ठेवल्याचं ठिकाण सांग ना, ते ओझराचे याला जा ना,
ठेव ना तसं.
कोणाच्या
ओझराचे ते कुंडाचे तिकून हल्ली अशी ती डोंगरी आहे त्याला.
हे नांगा मित्रांनो, एक नंबर शेवला गवसलेला आहे. मी खतरनाक भाजी बनल.
ये कोणबा हा
आम्ही कोलंबात भाजी करणार आहोत. पाहिजे असेल तर या, एक टेस्ट नक्की फ्री मध्ये देणार.
ना गरम मसाला रह, गरम मसाला रह तै फार बेस लागत गरम मसाला कोलिम मग खायाचा.
धर. बुदू उपड.
ये ये तसं.
त्याला फार होती पडले भुवर साधी नाही हा पडे.
हे फार हा गोड.
नाही काका बोबे फार मोठं ना.
फार गोड होते करणं.
वर तो घोसूचा हा. आज फक्त काकडा पडायला लागतील.
नाही रे.
ते भुवर राखी.
मित्रांनो, आपल्याला सेवली तर खूप भेटलेले आहेत आणि आता ज्या लागेल त्याच्यामध्ये
काकडा आणावा.
काकडा आणायला.
आता काकडा हवे साया आलो हो, यात काकडा टाकायचे नाही तर खाजवत खावत ना, हा गल्याला काट येत.
मत दाखव ना.
काकडा टाकल्यावर निवलत का चांगली लागत, त्याच्याकरता काकडा गहू खायचे.
काय सौरभचं तू नांगेस बरोबर.
तर मित्रांनो, हा आहे काकडाचं झाड आणि हा बघा मित्रांनो कालवी
जुन्या गाड्या घेऊन गेलो
हे काकडाची काकडा फार चांगले हा
मध, हा दुसरा मध.
पोर्शेमध्ये घेऊन गेलो.
तर मंडळी चला कंटिन्यू, आता आपल्याला शोधायला लागेल.
ही नांगा अजून काकडा, ही नांगा अख्खी काकडा.
शेवल्यामध्ये मित्रांनो टाकायचे ते बाबांनी पण.
देवा येडोल्यान टाकायचा देवा.
हा तो
आता मी लावेल होता ना,
तर मंडळी, हा आहे जडीबुटी डोळ्यामध्ये टाकायच्या, जेव्हा धुंदलं धुंदलं दिसतं तेव्हा मित्रांनो.
आपल्या घरात साधन नाही पाहिजे.
तर हे बाबांनी लावलेलं आहे
हा आधार
मी फार गवसून पाहिला, आता मिळला.
दिसायला कुठे आहे आता?
तुला हा दे.
इकडे दुसरा आहे पण
तुला दे हे काकडा.
कांद. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, अस्मयुगी काळापासून हेच जे कंदमुळे खाऊन राहायचे ते हा मित्रांनो कंद आहे. तर बघू शकता तुम्ही. पोहोचलो आहे फायनली मित्रांनो आपल्या घरी. आणि ढग बघू शकता, पाऊस येईल असं वाटत आहे. आणि हे बघा आपले किलबिल सर्व फॅमिली इकडे आहे बाहेर बसून. आणि आमच्या ताईने सुद्धा अगोदर सेवली आणून ठेवलेली होती, त्याच्यामध्येच आईने टाकली. आणि बघू शकता एवढी सेवली झालेली आहेत.
आणि काकडा बघू शकता, काकडा
बघा
आवडी गमवली
खतम.
मी अढी सेवली नवी होतो तर वाडगीन झालो तर एवढी सेवली गवसली एकदा पण हा एवढी गवसेल.
मिळण्यात.
मंडळी, बघू शकता एवढी सेवली आणलेली आहेत. आम्ही मित्रांनो एक साईडला गेलेलो होतो, ताई वगैरे मित्रांनो दुसऱ्या साईडला गेलो होतो, त्यांनी अगोदरच आणली आणि मित्रांनो नंतर आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये आणून ठेवली. तर सगळी सेवली एवढी झालेली आहेत.
फणसान जा.
आणि हे बघा त्याच्यामध्ये काकडं टाकायचे आहेत. तर मंडळी, ह्याची भाजी आपण बनवणार आहोत, तर ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा.
तर आता अलग अलग निवडून ठेवावं लागतील, जे कोवले आहेत ते एक साईडला आणि जे ओजलेले आहेत ते एक साईडला मंडळी. तर बघू शकता खूप सेवले आहेत.
आपण आता फणस खाणार आहोत.
तर प्राची फणस घेऊन जात आहे कंटिन्यू.
बाबाशी जा बाबाशी.
कुत्र्या डोळ्याचा.
कोयता आहे तुझा घेऊन.
ए बाबा
किती हवा.
काय सो मंडळी इथे वर्क चालू आहे, तर बघू शकता तुम्ही.
नाव सांग फक्त तू, मला हेल्प कर बस. ते फॉर्म पाडू नको ना यार.
आणि बाबा इकडे, बाबा काय करस?
अरे जे फणस कापायचे आहे याचे घर काढायचे आहे.
हा, आणि आई इकडे आपली स्पेशल पार्टी करा.
एकदम कडक पिकलेलं आहे मस्त. बाईक टाटा एक कोयता घेऊन ये.
पार्टी
नेटवर्क वाला हवा
नवीन
बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. अरे ते माणसाला तोंडपाठ सांगायला लागत आहे.
एमर्जन्सी
ओके ओके. अनिता अरविंद वरठा ना.
व्हॉट्सअप वेब चालू केला. मस्त
हे माऊस घेणे रे.
चांगलं किती आहेत ती
अरे आज किशोरचा कार्यक्रम होता ना.
आमचे कडले म्हण.
किशोरचा कार्यक्रम होता खानवात. हा तर तिकडे जात होतो.
जबरदस्त, एकदम मस्त.
तर ते झाला ना, आता आलो नाही, बुटा पण नाही काढेल, काम तुझाच काम करायला लावला आहे.
ओ नाईस.
नाही नाही डेट कशी काय खपल.
कोढ गरा गरा.
व्हिडिओ कॉल कर ना.
होदचे घर होदे ठेव ना.
हा
होदचे काय ठेवले बोललं ते काय ठेव.
थांब थांब.
अरे व्हिडिओ कॉल कर ना, नांगू ना जरा. हा हा
हे बघा, चला फटाफट खाऊन घ्या रे मित्रांनो.
हा हे काय गाडी घेतो.
कालची शेवली ही बघा मित्रांनो
अय राम.
होता नाही तेच कुठं
कसे बनवतात.
हा त्याची घेतला ना खेळ टाकाय.
त्याच्या वरचा साल काढून टाकायचा, आतला डेट घ्यायचा आणि दुसरा एखादा याच्यातला घेऊन ना करून दाखवा बरं.
बोल ना काहीतरी.
यो वाघ काढायचा नमना भाजी करायची ना तर खाजवत त्यातला तांबडा रह ते पण मोडून टाकायचा, त्या खाजव हे हे तांबडा असा मोडून टाकायचा, हे खाजव त्या काकडा लागती, काकडा टाकल्यावर निवलत ते, नाही तर खाजवत पके रांधायचे चांगले. बोंडारा ना तो आणायचा ना सेवल्यात घालायचा का चांगली सेवली निवलत. आम्ही तर योच खाऊ. शिजवायचा निवलती त्यात. हा शेवल्याची भाजी नवी शेवली.
रेडी शेवल्याची भाजी बघा गाईज. सो फायनली आंघोळ वगैरे झाली मित्रांनो, आता निघायला लागेल घराकडे. I hope हे छोटासा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye, take care.